स्वरा. वा, छान. आता हे बघ, ही ढीग बघ. हा, यातील कोणता ढीग ढिगामध्ये जास्त आहेत असे?
धर स्वरा. मोठ्या आवाजात सांग.
मोठा ढीग कोणता? हा, अरे वा, छान, व्हेरी गुड. बर, आता ह्यातले आकार बघा. हे बघ, इथं हे बघ, यातला हे बघ, यातला वर्तुळ कोणता आहे? अरे वा, छान छान, व्हेरी गुड. बर, हे बोटात घाल बरं. कोणता अंक आहे हा? अरे वा, तुला येतंय का ग? हा बघ बरं,
हम्म?
तीन आहे का?
हम्म, नाही.
मला तीन दिसतोय. हा काय आहे? सहा. व्हेरी गुड, छान.
छान.
बर. हा. हे किती पेन आहेत? दोन. Very good. आणि हे किती आहेत? एकच आहे. छान.
मोठ्यानं सांग.
बर, कसे चित्र आहे हे? बर, इथे किती कोंबडे आहेत?
मोठ्यानं.
दोन. Very good. हे कसे चित्र आहे? मासे किती आहेत तिथं? वा, छान, सगळं जमतंय बघा.
हा, असं आता किती छान सांगितलं, असं सांग मोठ्यानं.
अभिनंदन.
हे घे.